सरकार सरकार स्थापन करायच्या हालचाली सुरू आहेत.
महानगरपालिका निवडणूक.
त्यामुळं आता एकदा हे सरकार स्थापन झालं, ह्या सगळ्या हालचाली पूर्ण झाल्या की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला आम्ही सगळेजण या ठिकाणी लागणार आहोत. आणि मी मगाशी सुद्धा म्हटलं, शिवसेना म्हणून आमच्या पक्षाचं धोरण, आमच्या पक्षाची भूमिका, आमच्या पक्ष अधिक मजबूत कसं करणं या बाबतीत पक्षांतर्गत आमचे मुख्य नेते माननीय शिंदे साहेब पक्षाचं धोरण ठरवतील आणि mahayuti म्हणून जो काही निर्णय घ्यायचा आहे तो देखील महायुतीचे नेते महायुतीचे नेते एकत्र बसून ठरवतील.
साहेब, भाजप भाजपने जी अ, प- काल बावनकुळेंनी ज्या सगळ्या जिल्ह्याची भेट बैठक घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की स्वतंत्र लढायचं का एकत्र लढायचं याचा विचार करू नका, तुम्ही कामाला लागा.
ठीक आहे ना, त्यांची भूमिका माननीय बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यामुळे त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. मी मगाशी म्हटलं तसं आता सरकार बनतंय, सरकार बनण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकदा सरकार बनून झाल्यानंतर आम्ही त्याच कामाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्याच कामाला आम्ही सगळेजण लागणार आहोत. ओके,
सर, क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर पोजीशन एक्सेप्ट करेंगे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे?
मुख्यमंत्री गृहमंत्री श्रीकांत शिंदे यांचं नाव उपमुख्यमंत्री म्हणून देखील चर्चेला जातोय.
या बाबतीत आम्हाला आमदारांना या संदर्भातलं काहीही बोलता येणार नाही, कारण आम्ही आम्ही या बाबतीतला निर्णय घेण्याचे सर्व अधिकार पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे वारंवार मी सांगतोय, कुणाला कुठलं पद द्यायचं, कोणी काय स्वीकारायचं, हा सगळा अंतिम निर्णय शिवसेनेमधला मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब घेतील. धन्यवाद.
सर, मुख्य उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में है.
वादग्रस्त मंत्र्यांना मंत्रीपद दिलं जाणार नाही अशा
उप
थोडं पुढे घ्या.
चर्चा सुरू
मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में आ रहा है.
अहो, काय मंत्री कोण होणार, कोणाला काय मिळणार, हे शिवसेनेला शिवसेनेतले हे अधिकार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आहेत.
थोडं आगे लो, गाडी रुका है.
पण आता तीनही मंत्री
त्यामुळं शिंदे शिंदे साहेबच त्या बाबतीतला निर्णय घेतील.
सर, आप उप मुख्यमंत्री के लिए आपका नाम चर्चा में आ रहा है.
सर, क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर की पोजीशन एक्सेप्ट करेंगे डेप्यूटी चीफ मिनिस्टर?
अरे काल काल आमची भेट झाली नाही आणि योगायोगानं आम्ही एकत्र आलो.
साहेब, गृहराज्य मंत्रीपदी
सकाळी सकाळी आमचं बोलणं झालं आणि मग काल आम्हाला उशीर झाला, पाटील साहेब पण बाहेर होते, मग ते म्हटले आपण साहेब जायच्या अगोदर जस्ट साहेबांना भेटून येऊ म्हणून.
नाही, पण चर्चा सुरू झाली की तुम्ही तिन्ही मंत्री मंडळातले आहेत की नाराजी
अरे बाबा, डेप्यूटी चीफ
सर,
आहे, ते सगळं
मिनिस्टर की
हिंदी में बता दीजिए, आपका
हा
पोजीशन एक्सेप्ट करेंगे?
नाम आपका नाम उप मुख्यमंत्री पद के लिए आ रहा है सामने.
तीनही मंत्री जे आहेत ते नाराज नाराजी मंत्रिमंडळात होती, त्यामुळे तुम्हाला बोलून घेतलं असं चर्चा सुरू झाली.
नाही नाही ना, आता ते बघा काय बाहेर चर्चा काय असतात ते मला माहीत नाही. बाहेरच्या चर्चा तुम्ही चालू ठेवा, काय चालू ठेवायचं ते.
सर, क्या डेप्यूटी चीफ मिनिस्टर की पोजीशन एक्सेप्ट करेंगे?
चला, धन्यवाद.
Zee चोवीस तास.